भोंगा मुक्त मुंबई झाली, आता भोंगा मुक्त महाराष्ट्र. आज सकाळी संभाजीनगर, आता नाशिक पोलीस आयुक्तांची मी भेट घेतली आहे. उद्या मीरा रोड, वसई भाईंदर पोलीस आयुक्त, रविवारी पुणे. नाशिक पोलीस आयुक्तांनी मला स्पष्टपणे सांगितलं की आम्ही सगळ्या जे भोंगे आहेत त्या सगळ्या भोंग्यांवर प्रतिबंध लावला आहे आणि हळूहळू भोंगे खाली उतरवण्याची सुरुवात झाली आहे. आता नाशिकमध्ये एक गुण 100% भोंग्यावरून आवाज बंद झाला आहे. काही राहिले असेल त्या आठवड्याभरात पूर्णपणे बंद केले जाणार.
सागर, ऑडिओ नाही येते. ऑडिओ नाही येते.
मला विश्वास आहे की पुढच्या 10 दिवसात नाशिक भोंगे मुक्त होणार. आता असं वाटतं की कुठे गल्लत करू नये. आता देशात जो ध्वनी प्रदूषण कायदा आहे त्यात रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत काहीही लाऊड स्पीकर वापरता येत नाही. परंतु प्रत्येक नियमाला एक, जे गणेश विसर्जन होते 24 तास चालते, त्यात लहान मुलं हरवल्यानंतर काय करायचं? तर म्हणून लॉ अँड ऑर्डरसाठी जे त्यांना अधिकार आहे, दुरुपयोग आपण बाकी कामासाठी करू शकत नाही.
लावू नको.
आज निकाल लागले.
की आज निकाल आला आहे, खरे आरोपी कोण होते त्याचा शोध घेण्याचा प्रयत्नच झाला नव्हता. ह्या एका प्रसंगावरून हिंदू अतिरेकी आहे हे गांधी परिवाराने बोलायची सुरुवात केली आणि काँग्रेसने चिदंबरम गृहमंत्री हिंदू टेरर
इसक.
आणि त्यासाठी सगळं असं नाटकीय दृश्य उभं.